कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव जिल्हा परिषद गट प्रभाग समितीची करंजी येथे पहिली आढावा बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विमल आगवण होत्या. कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांचे प्रलंबित प्रश्न माजी आमदार अशोक काळे व कर्मवीर शंकरराव कारखान्याचे अध्यक्ष आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी गावनिहाय विकास आराखडा तयार करून गटविकासासाठी कटिबद्ध असून त्यासाठी कर्मचाऱ्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषद ब्राह्मणगाव गटाच्या सदस्या विमल कारभारी आगवण यांनी केले.
चर्चा करून गटातील सरपंच, उपसरपंच तसेच वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक यांनी आपापल्या गावातील समस्या मांडल्या. त्यानुसार आशुतोष दादा काळे यांचे मार्गदर्शनाखाली ब्राह्मणगाव गटातील सर्व कामाचे नियोजन करण्यात आले असून समस्या सोडवण्यात प्रभाग कार्यरत आहोत.
यावेळी व्यासपीठावर पंचायत समितीच्या सभापती अनुसया होन, उपसभापती अनिल कदम, पंचायत समिती सदस्य श्रावण आसने, कारभारी आगवण, गटविकास अधिकारी कपिलनाथ कलोडे, SS Nagle, विस्तार अधिकारी सुनील माळी, गटशिक्षण अधिकारी शबाना शेख, पंचायत समिती उपअभियंता श्री घुले, ग्रामसेवक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेवक, पशुसंवर्धक, शिक्षण विभाग, कृषी विभाग, महिला बाल विकास सह विविध विभागाचे प्रमुख उपस्थिती होती.
ब्राह्मणगाव प्रभाग मीटिंगचे आयोजन करंजी येथे त्यामध्ये आज करण्यात आले आहे. आरोग्य, पशुसंवर्धन, पाणी पुरवठा, रस्ते बांधकाम या विषयावर चर्चा करून गटातील सरपंच, उपसरपंच तसेच वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक यांनी आपल्या गावातील समस्या मांडल्या. त्यानुसार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ब्राह्मणगाव गटातील सर्व कामाचे नियोजन करण्यात आले असून समस्या सोडविण्यात प्रयत्न करीत आहेत. आशुतोष दादा यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि होणारच अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी ब्राह्मणगाव गटातील गावनिहाय प्रत्येक विभागाचा आढावा घेऊन असलेल्या समस्या कर्मचाऱ्यांनी मांडल्या. D news, शैलेश शिंदे.